या माझ्या पुढे घ्या. मित्रांनो, आता आपण आलो आहोत वांगीमध्ये. वांगीकडे पण रोड आहे. इथं कांबळे म्हणून आहेत, त्यांच्या घरामध्ये बाथरूममध्ये Cobra आलाय, म्हणजे नाग आहे, अशी आपल्याला प्राथमिक माहिती यांनी दिलेली आहे. आपण आलो इथं एक पाच ते सात मिनिटात आलोय. निघालोय आता ह्यांच्या घरी. बघूया नक्की कोणता साप आहे. नक्की बाथरूममध्ये आता Cobra आहे, दिवड हिरोळा आहे, ह्या दोन्हीपैकी एखादा कोणता तर साप असणार आहे. कारण दिवड सुद्धा नागा स्टाईल मारतो, त्यामुळे लोकांना तो नाग वाटतो. बाथरूममध्ये आहे, ओलावा आहे, त्यामुळे कदाचित दिवड असेल असा एक अंदाज आहे आपला. पण बघूया, प्रत्यक्ष गेल्याशिवाय आपण अंदाज लावून उपयोग नाही. यांच्या घराकडे जाणार रोड बघून घ्या मित्रांनो. शेतातलं घर असणार आहे शंभर टक्के, त्याशिवाय अशी रस्ता भेटणं अवघड आहे. नक्कीच शेतामध्येच घर आहे. नक्की नागच आहे ना.
नागच आहे.
मेन मुद्दा काय आहे, इथं यांच्या बघू शकताय बॉयलर कोंबड्यांची पिल्ल आहेत. कदाचित असा वास सापांना आवडतो, कारण ह्या वासाच्या ठिकाणी कोंबड्यांची अंडी गावते किंवा लहान नुकतीच जन्मलेली पिल्ली गावते, त्यामुळे कदाचित ह्या वासानं हा साप इथे येण्याची शक्यता आहेच.
ह्यात आहे.
ठीक आहे, त्या बॉक्सच्या खाली आहे का?
हा, बॉक्समध्ये पलीकडच्या
साईज साईज केवढी आहे?
पायाच्या अंगठ्या दोन्ही सारख्या आहे.
अंगठ्या.
ओके ओके, बरोबर साप ओळखलाय तुम्ही. Cobra Cobra नाग
Cobra आहे? होय.
मग तेच की नाग.
आहे. शेपूट वाचवतोय स्वतःच.
ते बरं नाही बाहेर.
बरणीला कान आहेत त्यामुळे तो अडकतो यांच्यात. टोपण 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 पाया पाहुणे वगैरे यांना कळते.
बंटी कांबळे, वांगे.
मित्रांनो, वांगीमध्ये बंटे कांबळे आहेत, यांच्या ह्या पोल्ट्री इथं लहान पिल्ले आहेत, त्याच्या वासानं कदाचित हा साप इथं आलेला आहे.
पोल्ट्री.
आणि सापाला बरोबर बरोबर ओळखलेला आहे. Cobra म्हणजे इंडियन स्पेक्टिकल Cobra भारतीय नाग आहे. बऱ्याचदा लोकांची फसगत होते. इरोळा सुद्धा असा तोंडवरती करून चालतं, त्यामुळे लोकांना तो सुद्धा नाग वाटतो, पण याने बरोबर ओळखलेला आहे. आपण या सापाला सुरक्षितरित्या वाचवलंय, सुरक्षितरित्या निसर्गात सोडणार आहोत. आपला Sonhira Sarpmitra हा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. याच्यातून काय होतंय, तुम्हाला प्रॉपर सापासंबंधित माहिती भेटते. तो साप कुठला ओळखण्याच्या जे यांच्या अंगावरती पट्टे आहेत, खुणा आहेत, हे आपण सांगत असतो. त्यामुळे आपल्या घरात साप कोणता आला एवढं जरी आपल्याला कळलं तरी मोठी गोष्ट असते. विषारी साप आहे तो, बिनविषारी साप आहे, त्यामुळे ह्या गोष्टी फॉलो करा तुम्ही. नमस्कार मित्रांनो, आत्ता वांगीमध्ये काही वेळापूर्वीच आपण इंडियन स्पेक्टिकल Cobra पकडलेला आहे, त्याला इथं रिलीज करतोय.
फॉरेस्ट डिपार्टमेंटची इथं जागा आहे, झाडे वगैरे व्यवस्थित आहे इथं, त्यामुळं सापाला इथं कोणतीच अडचण येणार नाही. इकडे बघ माझ्या, हां बघू शकता मित्रांनो, ह्या नागाला आपण रिलीज केलेलं आहे. आपल्या समर्थनं ह्या नागाला रिलीज केलेलं आहे. आपण साप पकडताना जी आपली नवीन पिढी आहे त्यांना सुद्धा ह्याबाबत माहिती देतोय, त्यांची भीती दूर करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून या जीवांच्या विषयी नवीन पिढीला याच्यात जास्त गुंतली जाव जाईल व हा निसर्ग अबाधित राहील.